आंदोलन केलं गेलं शिवसेनेने केलं सर्व मराठी भाषिकांनी केलं आणि तो जो जियार होता ह्या सरकारने काढलेला भाजप त्याची होळी केली मी सुद्धा स्वतः मराठी भाषा समितीने जे आंदोलन आयोजित केलं होतं त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी पत्रकार संघाच्या समोर जी होळी झाली त्याच्यात मीही सहभागी होतो माझ्यासोबत असंख्य शिवसैनिकसुद्धा होते एकूणच आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा सक्तीच्या विरुद्ध आंदोलन झालं आणि मला अभिमान आहे की मराठी माणसाच्या शक्तीसमोर सरकारची सक्ती हरलेली आहे मराठी माणूस एकटला तर मराठी माणसाची शक्ती ही सरकारच्या सक्तीला हरवून देते देऊ शकते हे पुन्हा एकदा सिद्ध झालं अशीच चळवळ संयुक्त महाराष्ट्राच्या वेळेला सुद्धा झाली होती त्याही वेळेला मराठी माणसांनी तर तेव्हाचं आणि आत्ताचं आंदोलनाची तुलना करताना येणार परंतु सगळेजणं पक्षभेद विसरून एकत्र झाले आणि त्यावेळेला या डाव उघडला होता आजही या डाव उजळून टाकलेला आहे मला खरंच एका गोष्टीचं वैषम्य वाटतं की आपल्या राज्यात जे सरकार आहे त्या सरकारने हा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला की मराठी माणसाची एकजूट सोडायची मराठी माणसांमध्ये विभागणी करायची आणि अमराठी आणि मराठी असा वाद करायचा आणि अमराठी मतं ही भाजपकडे की असा याच्यामध्ये एक छुपा एजेंडा होता पण समाधानाची गोष्ट अशी की मराठी माणसांनी जी एक समंजस भूमिका घेतली की आमचा भाषेला विरोध नाही पण सक्तीला विरोध आहे त्याच्यामुळे इतर भाषिकांना सुद्धा जे वर्षान इकडे राहत आहेत त्यांनाही कळलं की आपल्या तर ह्या राज्यातल्या मातृभाषेवरती जी सक्ती केली जाते त्या सक्तीच्या विरोधामध्ये हे आंदोलन आहे त्याच्यामुळे ही फूट पडली नाही या सरकारचा हाच प्रयत्न होता कि की मराठी माणसाची फूट आपल्याला लाभदायक ठरेल त्यांना कळलं किंवा वाटलं होतं म्हणून मराठी माणसात फूट पाडायची हे आता जे तुम्हाला सांगितलं तेच आता आज हे आंदोलन केल्यानंतर त्यांना ही कल्पना नव्हती की मराठी माणूस एवढा एकवट आहे आज हे आंदोलन केल्यानंतर आता मराठी माणूस एकत्र होऊ नये कारण पाच तारखेला जो मोर्चा आम्ही ठरवला तो मोर्चा होऊ नये म्हणजे मराठी माणूस एकत्र येताच कामा नये एकतर का एक तो फोडण्याचा प्रयत्न करायचा तो फोडण्याचा प्रयत्न अयशस्वी झाल्यानंतर आता तो एकत्र येऊ नये म्हणून जी आर रद्द केला आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट्ससाठी ई सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या